नमस्कार. तुम्ही सर्वांनी पितृदोषाबद्दल नक्कीच ऐकलं असेल. पितृदोष म्हणजे काय आणि पितृदोष केव्हा उत्पन्न होतो? तर पितृदोष मित्रांनो, आपल्या घरामध्ये जर कोणाचा अपमृत्यू संभावला असेल, आपण जर करता श्राद्ध पक्ष चुकवत असू, तर अशा वेळेला आपल्या घरामध्ये पितृदोष उत्पन्न झालेला असतो. आता ह्यातून होतं काय, तर पितृदोष उत्पन्न झाल्यामध्ये आपल्या घरामध्ये मुलांची मुलींचे लग्न होत नाहीत, लग्न झालं तर संतती सुख लाभत नाही, आपलं कुळ वाढण्याकरता ज्या ज्या प्रोसेस होतात त्या सर्वही प्रोसेस थांबल्या जातात आणि जरी चालू असल्या तरी त्यामध्ये व्यवस्थित पाहिजे ते यश आपल्याला मिळत नाही. याकरता म्हणून आपण दर 2 महिन्यातून एकदा ना नफा ना तोटा या तत्वावरती पितृदोष निवारणार्थ नारायण नागबली व त्रिपिंडी अशा विधी सामूहिकरित्या आपण करतो. अशा कुठल्याही गोष्टीशी जर तुम्ही त्रस्त असाल तर 100% संपर्क करा श्रीविद्या वास्तूला. मी तेजस प्रिया प्रसाद जोशी रिप्रेझेंट करतो श्रीविद्या वास्तूला. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. धन्यवाद.